नमस्कार. आजच थोड्या वेळापूर्वी म्हणजे दुपारी 4 वाजता पडणाऱ्या व्हिडिओमध्ये अनालायझरच्या बंद करण्याची किती प्रयत्न चाललीत आणि काय काय छळणं चाललंय ते तुमच्या लक्षात आलं असेल. ॲप डाऊन केला, पुन्हा परत आपण त्याला चालू करायचा प्रयत्न करतोय. आज उद्यामध्ये तो व्यवस्थित सुरळीत होऊन जाईल. त्याला हे सगळं होत असताना का काम करायचं हा प्रश्न आपल्या समोर असतो ना. त्याला एक सोपं उत्तर लगेच मिळून जातं बघा. म्हणजे तुम्ही जेव्हा एखाद्या हल्ल्यानंतर, एखाद्या घटनेनंतर, तुम्हाला दाबण्याच्या प्रयत्नानंतर जेव्हा तुम्ही हे करत असता, म्हणजे निराश होत असता, तेव्हा ती निराशा झटकून टाकावी यासाठीचं लगेच प्रयोजन तुमच्या समोर उभं राहतं आणि तुम्हाला ते बसू देत नाही, बसूच देत नाही. मला आज उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करायची नाहीये, अजिबात टीका करायची नाहीये. उद्धव ठाकरे इतके सत्ता लोलूप झालेत, इतके सत्ता लोलूप झालेत की त्यांना आता सत्ता ताब्यात घ्यावी वाटतेय, सरकार ताब्यात घ्यावं वाटतंय.
सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहारवरती आहे, हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतायत. अशा पक्षाच्या हातात आपण आपला महाराष्ट्र दिला आहे, याची जरा एक जाणीव ठेवा. यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करू नका. आपल्याला स्वतःला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल, हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल, हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल. ते घेण्यासाठी शेतकरी म्हणून एकवट व्हा, एकवटा.
आणि हे सरकार ताब्यात येत नसेल तर ते मिळवण्यासाठी वाटेल त्या स्तराला ते जायला तयार आहेत, वाटेल त्या स्तराला. आज मला उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारायचा आहे. मला कल्पना आहे तुम्हाला विचारून फायदा नाही याची, पण एक माझं नैतिक कर्तव्य आहे ते मी पार पाडलं पाहिजे. सत्ता मिळवायची आणि कोणाला तरी पराभूत करायचं, तू तरी राहशील मी तरी राहीन म्हणायचं, आणि ते करताना आपण किती घाणेरड्या पातळीवर चाललोय हे लक्षात येत आहे का? किती घाणेरड्या पातळीवर चाललोय आपण. एका जिल्ह्यात ते गेले आणि तिथे कोणाकोणाला शिव्या, अटल बिहारी वाजपेयींना घाणेरड्या भाषेत शिव्या उद्धव ठाकरेंच्या व्यासपीठावरून दिल्या गेल्या. अहो, ज्या अटलजींच्या भाजपचं तुम्ही कौतुक करत होते त्यांना शिव्या दिल्या गेल्या. एवढंच नाही तर काय भडवे वगैरे असल्या शिव्या दिल्या गेल्या, तेही उद्धव ठाकरे गपगुमान ऐकत होते. ऐका ते.
आम्हाला शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याला कोणती सवलत नाही. लाच देतो अटल बिहारी वाजपेयी सारखा त्यांना लाच देतोय. ही नाही पाहिजे सरकार. आपल्या साहेबाला निवडून आणा. आता नवीन पोरं उभा करा, जुने म्हातारे माग सरा. तर काय करते ती आलेली भाजीपाची लोक.
हा? नाही, लय जीव तडपडला. आज मी निराधार महिला आहे. हा, निराधार महिला आहे मी, मला रुपया नाही. भाजी पोळे काय करते ती त्यांना घेऊन जाते, ती सावला धाबा बघते, ती तिथं खाते, ती पेते, ती आणि तिथून निघून जाते ती.
एवढ्यावर गप्प बसून चालत नाही. म्हणजे हे माझं प्रयोजन नाही आहे. शिव्या देणारी माणसं अखंड आहेत आणि त्यांच्या शिव्यांना ओव्या समजाव्या ही आपली आता प्रवृत्ती झालेली आहे. या शिव्यांना फार महत्व देत नाही मी. पण उद्धव ठाकरेजी, आता मी जे तुमच्या समोर भाषण झालंय ते तुम्हाला दाखवणार आहे. त्या भाषणातून मला दोनच प्रश्न उपस्थित करायचे आहेत, दोनच प्रश्न, आणि त्याची उत्तरं उद्धव ठाकरेंनीच द्यावी असं अपेक्षित आहे. मला कल्पना आहे माझ्यासारख्या यक्किश्चित माणसाचा व्हिडिओ उद्धव ठाकरे बघत नसतील. उद्धव ठाकरेंचे जे कोणी समर्थक आहेत, त्यांचे पाठीराखे आहेत, अंबादास दानवे आहेत. अहो, अंबादास दानवेंच्या विषयी माझ्या मनात एक आपुलकीचीच भावना आहे कायम. हिंदुत्ववादी माणूस आहे, या शहरात राहणारा नेता आहे. अंबादास दानवेंना कळतं कोणाला सन्मान द्यायला हवा, कोणाला नाही, कुठला विषय बघायला हवा हे कळतं. संघाच्या मुशीतून आलेला माणूस आहे, म्हणून त्यांना मला विचारायचंय, ते तरी बघतील किमान, म्हणून त्यांना मला विचारायचंय, आपल्या नेत्याची ही अवस्था काय झाली आहे? बघा तो व्हिडिओ
तो से अपना हाल बिल्कुल नेपाल की तरह होने वाला है। तो से अपना हाल बिल्कुल नेपाल की तरह होने वाला है। तो से अपना हाल बिल्कुल नेपाल की तरह होने वाला है। अरे मैं तो कहती हूँ रामायण के जगह पर टीवी पर संविधान बताना चाहिए ताकि लोगों को समझ में आए कि क्या सही है और क्या गलत है। वो अपने खुद के फैसले सही लेना सीख लेंगे।
बघितला? बहुतेक सगळ्यांनी सोशल मीडियावरचा व्हायरल झालेला तो व्हिडिओ बघितलेला असेल. अहो, काय स्थिती आहे? पहिला मुद्दा आहे, भारत में जल्द ही नेपाल जैसे हालात बनेंगे. या वाक्याचा अर्थ काय घ्यायचा? उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद मिळत नाही म्हणून देशाच्या पंतप्रधानांना पदच्युत करण्यापर्यंत उद्धव ठाकरेंच्या समर्थकांची, त्या यवन समर्थकांची मजल पोचलेली आहे. आणि पुन्हा म्हणतात लोक केस होऊन जाते, अटक करतात वगैरे वगैरे. का नाही केस करायची? या देशातल्या लोकनियुक्त सरकारला पदच्युत करण्यासाठी वाटेल त्या थराला जाण्याची तयारी असेल तर अशा माणसांवरती, अशा लोकांवरती, हे बोलणाऱ्या लोकांवरती केस ना काही का करायची? हो, कितीतरी केसेस माझ्या अंगावर टाकल्यात फक्त सरकारच्या विरोधात बोललोय म्हणून. कसं आहे ना, तुमच्यावर झालं की ते काही नसतं, काही नसतं.
मग तुमच्यावर झाला अटॅक की त्याला तो लोकशाहीवरचा हल्ला असतो ना, आमच्यावर झाला की त्याला फार महत्व द्यायचं नसतं. सोशल मीडियावर आरडाओरड करून खूप छान करता येतो, खूप छान करता येतं. माझ्या बापाच्या गळ्याला चाकू लावला होता, कसा विसरू मी? याच सरकारच्या काळामध्ये याच फडणवीसांनी त्यावरती तो मुद्दा विधानसभेमध्ये मांडला होता. अहो माझं चॅनल हॅक केलं होतं, कसा विसरू मी? बाकी जगाचं सांगत नाही. माझा आत्ताही मोबाईल ऍप्लिकेशन हॅक करून टाकलंय, बर्बाद करून टाकलंय, कसा विसरू मी? माझ्यावर झालेल्या फौजदारी केसेस कसा विसरू मी? तुम्ही केलं त्यावेळेला त्याला काहीच नाही, ते छान होतं, आणि आता सरकार करायला लागलं की ते मात्र वाईट आहे. या अर्थानं केली जाणारी मांडणी आहे ना, ती जरा थांबवा. अशा माणसांवरती केसेस झाल्या पाहिजेत, ज्यांना भारताचा नेपाळ करण्याची इच्छा आहे त्यांच्यावरती केसेस झाल्या पाहिजेत. बरं ते जाऊ दे, ते सरकार विरुद्ध बंड सरकार बघून घेईल. देशाविरुद्ध बोललं की आम्ही चिडून बोलतोच, सरकारचा प्रश्न येतो, माझा प्रश्न नाहीये. त्याचा पुढचा मुद्दा, टीव्हीवर रामायण दाखवू नका,
अरे मैं तो कहती हूँ रामायण के जगह पर टीवी पर संविधान बताना चाहिए, ताकि लोगों को समझ में आए कि क्या सही है और क्या गलत है। वो अपने खुद के फैसले सही लेना सीख लेंगे।
बाकी धर्म दाखवा. याचा अर्थ काय होतो? लोक फैसला करेंगे क्या सही क्या गलत. अरे कोणामध्ये हिंमत आहे रामायणात खोटं होतं म्हणून सांगायची? कोणामध्ये हिंमत आहे? आणि रामायण खोटं होतं म्हणणाऱ्यांना काय चपराक लागते हे निवडणुकांच्या मधून बघितलंय. ते मिथक होतं, ते कविता होती, ते खोटेपणा होता म्हणणाऱ्यांना सत्तेच्या बाहेर 15 वर्ष राहावं लागलंय आणि अजून राहावं लागणार आहे. रामायण खोटं म्हणायचं, महाभारत खोटं म्हणायचं, कुठल्या तरी एखाद्या टिनपाट नेत्याची पुस्तकं छापून आणायची आणि त्या पुस्तकाच्या आधारावर आमच्या आदर्शावर, आमच्या चरित्रावर आघात करायचा, हे कोण सांगितलंय? आणि हे असं होणार असेल ना उद्धव ठाकरेजी तुमच्या समोर, तर तुम्हाला हे मान्य आहे का? येथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, म्हणणाऱ्या बाळासाहेबांचे वारस तुम्ही रामायण दाखवू नका, काय खरं काय खोटं लोकाला ठरवू द्या, अटल बिहारी वाजपेयींना घाणेरड्या शिव्या, हे तुम्ही सहन करताय उद्धव ठाकरेजी, तुम्ही सहन करताय. आणि हे सहन करणं तुम्हाला जमत असेल ना तर तुमच्यावरती टीका केलीच पाहिजे. आणि ते करण्यासाठी म्हणून कितीही आक्रमण होऊ देत, कितीही हल्ले होऊ देत, कितीही वेळेला हॅक करू देत, आम्हाला हे चालवलं पाहिजे, चालवत राहू. कुणी बोलो, कुणी बघो, कुणी केस करो, कुणी काय करायचं ते करो, आम्ही चालत राहू. नमस्कार.